नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या चोवीस मेच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता Sayali घर सोडून गेलेली असते न सांगता Arjun ला, तर आता ती घरी परतलेली असते. तर त्यावेळेला Sayali कल्पनाला असं म्हणत असते, आई मी गेले तेव्हा ते गाढ झोपले होते. तेवढ्यात लगेच अस्मिता म्हणते, तुमचं काय ते भांडण वगैरे झालं असेल, त्याचाच Arjun ला त्रास झाला असणार आहे. तर लगेच Sayali म्हणते, नाही अस्मिता ताई असं काही नाही आहे. लगेच अ, क-, अस्मिता तिला विचारते, मग सकाळी सकाळी कुठे गेली होतीस तू? त्यावर लगेच कल्पनासुद्धा विचारते, हां Sayali तू सकाळी तुझ्या खोलीमध्ये नव्हतीस, मग तू सगळं ठीक आहे ना? आता Sayali थोडी अडखळतच, मी ते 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 ना कुसुमताईची तब्येत बिघडली आहे म्हणून तिला सोबत व्हावी म्हणून मला तिथे जायचं होतं असं Sayali म्हणते. तुम्ही सर्व झोपला होतात, त्यामुळे म्हटलं की तुम्ही मी पोचल्यावर तिथे फोन करून कळून म्हणजे गेल्यानंतर कळवेल. लगेच प्रताप म्हणतात, अ, कुसुमताईला सुद्धा तुझी गरज असेल ना, तू हवं तर तिकडे जा, आम्ही सर्व आहोत इथे. आता Sayali म्हणते, नाही नाही मी नाही कुठे जाणार, ह्यांना बरं वाटत नाही ना तोपर्यंत मी इथून हलणार सुद्धा नाही. लगेच Sayali अश्विनला विचारते, मी यांच्या कपाळावर मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवू का? लगेच अश्विन म्हणतो, हा चालेल. तर आता Sayali खाली जाणारच असते, तेवढ्यात Arjun तिचा हात सोडत नाही, Sayali जाऊ नकोस असं पुटपुटत असतो. आता कल्पना म्हणते, Sayali तू थांब इथे, मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या मी आणते. आणि अस्मिताला म्हणते, चल अस्मिता तू चल खाली, नाहीतर इथं तोंड वाजवत बसशील असं म्हणून अस्मिताला कल्पना घेऊन जाते. तर अश्विन असं म्हणतो की मला दादाला एक इंजेक्शन द्यायचं आहे, परंतु ते आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. त्यामुळे तो प्रतापला विचारतो, आपण जाऊन ते इंजेक्शन घेऊन येऊया, येता का माझ्याबरोबर? लगेच प्रताप म्हणतात, हो चल अश्विन आपण जाऊन घेऊन येऊया. आणि Sayali ला असं म्हणतात की काही लागलं ना तू लगेच हाक मार, आम्ही जाऊन लगेच येतो. आता इकडे चैतन्य महिपतच्या रूममध्ये शिरलेला असतो. आता चैतन्य म्हणतो की आता साक्षी नाही आहे ना, तर आता मस्त चान्स मिळाला आहे, त्यामुळे ती नसताना ना तिच्या विरुद्ध पुरावे नीट शोधता येतील. महिपतच्या रूममध्ये तर शोधाशोध केलीच नव्हती असं म्हणून चैतन्य आता महिपतचं सर्व कपाटातले सर्व साहित्य उचकून बघतो, शोधाशोध करत असतो. यानंतर चैतन्याला तिथे गन सापडते, चैतन्य गन बघतो, यानंतर हाय तिथे गन ठेवून देतो. नंतर दुसऱ्या कपाटामध्ये त्याची शोधाशोध चालू असते, तिथे त्याला कुऱ्हाड आणि कोयता भेटते. तर आता हे सर्व पाहून, अ, चैतन्याला थोडा धक्काच बसतो, म्हणतोय काय हे सर्व, मी कुठल्या माणसांसोबत राहत होतो. तर आता बाहेर साक्षी आलेली असते. तर आता इकडे चैतन्य म्हणतो, नशीब माझं, मला Arjun Sayali ने वाचवलं. तर आता महिपत आणि साक्षी अनधिकृत हत्याराच्या केसमध्ये चांगलेच लटकतील असं म्हणून चैतन्य त्याच्या मोबाईलमध्ये त्या सर्व हत्यारांचे फोटो काढतो आणि मन-, मनातच असं म्हणतो की आता तुझ्या सा-, तुझ्यावर साक्षी असे केस टाकतो ना की त्या केसमधून तुला बाहेरच येता येणार नाही. तर आता साक्षी मात्र घरी आलेली असते. आता चैतन्य दुसऱ्या रूममध्ये शिरलेला असतो. आता दुसऱ्या रूममध्ये स-, चैतन्याची शोधाशोध चालू असते. चैतन्य कपाटामध्ये फाईल्स शोधत असतो, फाईलमध्ये काय मिळते काय बघत असतो. तेवढ्यात साक्षी, साक्षी दरवाजा उघडते. दरवाजा उघडल्यानंतर चैतन्य मात्र त्याच्या कामामध्ये बिझी आहे असं दाखवतो. तर आता साक्षी आत आल्यानंतर चैतन्याला आवाज देते. लगेच चैतन्य म्हणतो, अरे तू तर तीन चार दिवसांनी येणार होतीस ना, मग कसं काय तू सरप्राईज दिलं? साक्षीला आडात येते आणि म्हणते, मी ठरवलं होतं तसं, परंतु तो तुला चैतन्य माहीत आहे का, त्याला खूप मिस करत होते मी, म्हणून मी परत आले. आता चैतन्य म्हणतो, हो का, मी पण तुला खूप मिस करत होतो, म्हणून थोडंसं ना काम करत होतो बिझी राहण्यासाठी, परंतु आता नो वर्क, तू आलीस ना आता, असं म्हणून फाईल फेकून देतो आणि तिला जवळ घेतो. तर आता चैतन्य थोडक्यात बचावलेला असतो, त्याला चाहूल लागलेली असते साक्षी आलेलीची, त्यामुळे तो चैतन्य आता थोडक्यात वाचलेला आहे तिच्यापासून. तर आता इकडे कल्पना विचारत असते अश्विनला की काय रे अश्विन, ताप कमी झाला का रे? तर लगेच अश्विन म्हणतो हो जरा ताप कमी आला, परंतु पूर्ण नॉर्मल यायला अजून जरा वेळ लागेल. लगेच आता प्रताप असं म्हणतात की अरे कालपर्यंत धडधाकट असलेला माणूस त्याला अचानक इतका ताप येऊ शकतो. लगेच अश्विन म्हणतात की कसं खूप स्ट्रेसमुळं असं होतं एखाद्या वेळी. आता Sayali ला ती जात असतानाचे प्रसंग आठवतात. लगेच अश्विन म्हणतो की मन आणि डोकं डिस्टर्ब असेल ना तरीसुद्धा असं होऊ शकतं. तर आता अश्विन म्हणतो दादाने कुठलं तर खूप टेन्शन घेतलं आहे. तर आता Sayali मात्र घाबरलेली असते, Sayali ला समजलेलं असतं की Arjun ला कसलं टेन्शन आलं आहे. तर लगेच आता इकडे कल्पना म्हणते अश्विन मला पूर्णाही म्हणत होते Arjun ला येऊन बघायचं आहे. तर लगेच अश्विन म्हणतो नको नको आता मम्मा आता नको, इंजेक्शनमुळे ना दादाला अजून ग्लानी आहे आणि त्यामुळे आजीनं जर ह्या सिच्युएशन बघितलं बघितलं ना त्यामुळे नंतर तिला येऊ देईन. आपण एक काम करूया, आपण सर्वजण खाली जाऊया, कारण दादाला आता विश्रांतीची गरज आहे आणि कोणी तर एकच जण इथं थांबूया. लगेच Sayali म्हणते मी थांबते इथे, मी सगळे सकाळपासून इथेच आहात, त्यामुळे तुम्ही पण जाऊन आता आराम करा. आता सर्वजण खाली गेल्यानंतर Sayali रडतच म्हणत असते अहो मला माफ करा प्लीज, मला माहिती आहे की तुमची तब्येत माझ्यामुळं बिघडली आहे, मी लवकर बरे व्हा ना, नाहीतर मी स्वतःला कधीच माफ नाही करू शकणार, असं म्हणून Sayali रडत असते. तर आता इकडे Priya शवगृहात आलेली असते, म्हणजेच हॉस्पिटलमध्ये आलेली असते. ती प्रतिमाची बॉडी हे करण्यासाठी, खोटी बॉडी प्रतिमाची खोटी प्रतिमा तयार करण्यासाठी. तर आता इकडे ती नर्स म्हणते मॅडम जे काय करायचं ते पटकन करा, नंतर कोणी जर बघितलं ना तर माझी नोकरी जाईल. लगेच Priya तिलाच ओरडते, म्हणते तुझं तोंड बंद कर, तू नीट विचार करून सांगितलं होतंस ना मला की तू हे काम करणार आहेस, मग गप कर. तिथे एक वॉर्ड बॉय येतो. लगेच मग ती प्रतिभा म्हणते की हा आमचा वॉर्ड बॉय. लगेच Priya त्याला पाहून थोडी दचकते. ती नर्स म्हणते की हा तुम्हाला आत घेऊन जाईल, तुम्हाला पाहिजे त्या वयाची आणि मापाची बॉडी निवडून घ्या. लगेच Priya चिडते तिच्यावर आणि म्हणते निवडून घ्यायला ती काही भाजी आहे का, मी तुला वय वर्णन सगळं दिलं होतं ना, मग त्या मापाची डेड बॉडी तयार का नाही ठेवलीस? लगेच मग ती नर्स म्हणते की तुम्ही नीट बॉडी बघून घेतली ना की मग काही चुकणार नाही. ती नर्स म्हणते तुम्ही आज जा, मी इथं लक्ष ठेवते. तर लगेच वॉर्ड बॉय म्हणतो चला मॅडम. आता Priya मनातच विचार करते माती खाल्ली मी, मला ही डेड बॉडीची आयडिया सुचली, आता शवागृहात मी एकटीनंच जायचं का? तो वॉर्ड बॉय म्हणतो चला ना मॅडम, वेळ नाही आपल्याकडे. तर आता Priya थोडं धाडस करते आणि तिथं शवागृहात निघून जाते. आता इकडे Sayali Arjun च्या डोक्यावरती मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवत असते आणि मनातच असा विचार करते की ह्यांना इतका कसला ताण आला असा, मी गेल्यानंतर सर्वांना काय उत्तर द्यायचं, ह्याचा सगळ्याचा ताण आला असेल का ऑफिसमध्ये काय घडलं असेल. आता Arjun ला थोडी शुद्ध आलेली असते. लगेच Sayali Sayali म्हणून Sayali ला आवाज देत असतो. लगेच पाणी असं म्हणत असतो. लगेच मग Sayali म्हणते पाणी हवं आहे का, थांब मी आणते पाणी, असं म्हणून Sayali पाणी घ्यायला जाते. तेव्हा Sayali च्या लक्षात येते की तिने इथे चिठ्ठी ठेवली होती. मग ती मनातच विचार करते की ती चिठ्ठी, इथली चिठ्ठी कुठं गेली, ही चिठ्ठी आईबाबांना सापडली असली तर, परंतु तसं झालं असतं तर आईने मला लगेच जाब विचारला असता. असा विचार करून Sayali ती चिठ्ठी शोधण्याचा प्रयत्न करते. लगेच तिला बेडखाली चिठ्ठी सापडते. लगेच Sayali ती चिठ्ठी तिच्या कपाट उघडून तिच्या पर्समध्ये ठेवून देते आणि Arjun ला पाणी पाजते. आता पाणी पाजतानाच मनात असा विचार करते, ह्यांनी माझी चिठ्ठी वाचली असेल का, म्हणूनच त्यांना इतका त्रास झाला असेल का. तर आता Arjun Sayali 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 असंच करत असतो. तर तिला तेवढ्यात Arjun ला Arjun चे थोडे डोळे उघडतात, त्याला थोडी शुद्ध येते. लगेच Sayali खुश होते. Sayali सर्वांना आवाज देते की आई बाबा अश्विन भाऊजी लवकर या, यांना शुद्ध आली आहे असं म्हणून Sayali त्याचा हात हातात घेते आणि त्याच्याजवळ बसते. आता Priya इकडे शवगृहात आलेली असते. तर लगेच वॉर्ड बॉय म्हणतो की बघा कुठली बॉडी पाहिजे, ही पाहिजे का. Priya तर तोंडाला ओढणी बांधूनच उभा असते, तिला खूप स्मेल येत असतो. वॉर्ड बॉय एक एक बॉडी दाखवत असतो आणि Priya ला तर हे सगळं पाहणं खूप अनावर झालेलं असतं. हे सर्व प्रेत बॉड्या पाहून तिला खूप त्रास होतो. ती लगेच Priya पळत पळतच बाहेर येते. मी इतकी प्रेत नाही बघू शकत असं म्हणून थोडी घाबरलेली असते आणि तिथून पळून जाते. आता इकडे कल्पना, प्रताप आणि अश्विन Arjun ला बघण्यासाठी त्याच्या रूममध्ये येतात. लगेच मग कल्पना विचारते, Arjun कसं वाटतंय? लगेच आता अश्विन म्हणतो, दादा तुझा घाम उतरतोय, याचा अर्थ तुझा ताप उतरतोय दादा, त्यामुळे तुला बरं वाटतंय का आता? Arjun हो म्हणत असतो. तर प्रताप म्हणतात, अश्विन तुझ्या इंजेक्शननं काम गेलंय हा. कल्पना म्हणते, Sayali तू जरा बाहेर काय गेलीस, माझा मुलगा लगेच तापाने फणफणला बघ, नाहीतर तुझा फोन लागला ते एक बरं झालं नाही ब म्हणजे तू लगेच धावत आलीस ना. आता हे ऐकल्यानंतर Arjun मनातच असा विचार करतो की याचा अर्थ मिसेस Sayali घर सोडून गेल्या होत्या, परंतु मी आजारी पडलो त्यामुळे घाईने परत आल्या, बस आता तर मी ह्यांना परत जाऊच देणार नाही. आता Arjun ला थोडंसं बरं वाटत असतं. आता जो त्यांची झोपेची तयारी सुरू येत असते. आता Sayali कपाटामधून सगळ्या बेडशीट वगैरे ब्लँकेट काढत असते, अंथरूण काढत असते, उशा काढत असते. आता Arjun ला काहीतरी बोलायचं असतं. तर आता Sayali हे सर्व अंथरूण काढत असताना Arjun घेण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला Sayali म्हणते, नाही नाही तुम्ही आराम करा, म्हणून Sayali स्वतःच काम करते. Arjun ला काहीतरी बोलायचं असतं Sayali शी, परंतु त्याला कसं बोलावं, कुठून सुरुवात करावी हेच कळत नसतं, त्यामुळे तो तिथंच फेऱ्या मारत असतो. त्याचं धाडसच होत नसतं Sayali शी बोलण्याचं. Sayali ची मात्र झोपेची तयारी चालू चालू असते. ती पूर्ण सगळं अंथरूण व्यवस्थित करत असते, उशा लावत असते. आता Arjun फेऱ्या मारत असतो हे पाहून Sayali म्हणते, अहो सर तुम्ही अशा फेऱ्या काय मारताय, तुम्ही गोळ्या घ्या आणि लवकर झोपा, तुमच्या अंगात आता ताकद नाहीये. तर Arjun फोन करतो. तर लगेच Sayali पाणी पित असते. लगेच Arjun तिच्याजवळ जातो आणि तिचा हात हातात घेतो, पटकन बोलतो, बायको मला तुला प्रपोज करायचं आहे. तर आता Sayali चा चेहरा मात्र बघण्यासारखा असतो. Sayali एकदम आश्चर्यानेच त्याच्याकडे पाहते. तर आता Arjun थोडा विषय बदलतो, म्हणतो की I mean मला एक आयडिया प्रपोज करायची आहे. Sayali म्हणते, हो का, हां मग बोला ना सर. म्हणजे कसं आहे, टेक्निकली आपलं कॉन्ट्रॅक्ट संपत आलं आहे, परंतु ज्या मश मिशनसाठी आपण हे कॉन्ट्रॅक्ट केलं होतं त्यातून संपलं नाहीये ना, ते अजून पूर्ण झालं नाहीये. पूर्णाजीच्या डोक्यातून अजून तन्वी गेली नाहीये. मेन म्हणजे मधुभाऊ सुटलेलेच नाहीयेत अजून. ते काय लवकरच सुटतील मधुभाऊ, त्याचं काही टेन्शन नाहीये. परंतु इतकी धडपड केल्यानंतर शेवटच्या दिवसांमध्ये तुम्ही निघून जाल ना, त्याचा इम्पॅक्ट आपल्या केसवरती सुद्धा पडू शकतो. म्हणूनच मला तुमच्यासमोर एक आयडिया प्रपोज करायची होती. आपण आपलं कॉन्टॅक्ट थोडं एक्सटेंड करूया. मग नाही म्हणजे कसं आहे की सगळं पेपरवर्क मी करेल, पर तुम्ही फक्त एवढंच करा की मधुभाऊ सुटेपर्यंत तुम्ही जाऊ नका प्लीज. नाही म्हणजे कसं आहे की तुम्ही केस जिंकेपर्यंत तुम्ही ह्याच घरात राहावं असं मला वाटतं. तर आता Sayali पाणी पितच मनात विचार करते, मला वाटलं प्रपोज म्हणजे ती वेडमन आहे माझं. तर Arjun Sayali ला विचारतो, मिसेस Sayali आपल्या मिशनच्या शेवटच्या दिवसामध्ये तुम्ही मला साथ द्याल ना? आता Sayali म्हणते, सर मी ना मी फक्त माझ्या माणसांना काय वाटेल याचाच विचार करत होते. खोटेपणा त्यांना कळल्यानंतर त्यांना त्रास होईल याचाच विचार करत होते. मी जर कुसुमताईंकडं निघून गेले राहिला तर ह्याच ह्याचा आपल्या केसवर म्हणजेच मधुभाऊंच्या केसवर परिणाम होईल याचा विचार करायला हवा होता. Arjun थोडा मनात खुश झालेला असतो, लगेच म्हणतो हो राईट, मग काय विचार केलात तुम्ही? Sayali म्हणते मला मला ना तुमचं हे प्रपोजल मान्य आहे सर. तर आता Arjun खुश होतो आणि Sayali खुश होते. लगेच Arjun म्हणतो म्हणजे आपली केस जिंकेपर्यंत म्हणजेच आपलं कॉन्ट्रॅक्ट संपेपर्यंत तुम्ही ह्याच घरात राहा असं म्हणून दोघे हात मिळवतात आणि म्हणतात ठरलं तर मग. तर आता इकडे Arjun एक साईडलाच विचार करतो, एकदा मधुभाऊ सुटले ना मग ते कॉन्ट्रॅक्ट आडवं येणारच ना, मी लगेच मिसेस Sayali ना ऑफिशियली प्रपोज करेल. आता इकडे Sayali खूप खुश असते, म्हणते देवी आई मधुभाऊ लवकर सुटू देत, म्हणजे मी माझ्या मनातल्या प्रेमाबद्दल यांना सांगून शक सांगून टाकेल, पुढे जे होईल ते होईल. तर दोघंही येस म्हणून खूप खुश असतात. लगेच दोघंही एकसाथ बोलतात, तुम्ही काय म्हणालात? दोघेही म्हणतात नाही नाही कुठे काय, असं म्हणून दोघेही खुश असतात. दोघांच्या मनाची अवस्था तीच असते, कारण एकमेकांना काही माहीत नसते. अशा प्रकारे Arjun आणि Sayali ने आता कॉन्ट्रॅक्ट एक्सटेंड केलेला आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, Arjun Sayali आता साक्षीच्या घरी गेलेले असतात. तर आता चैतन्य म्हणत असतो की साई साक्षी ना आता बाहेर गेली, आता तीन चार तास तर काही घरी येणार नाही, त्यामुळे Arjun बंगल्याच्या मागे स्टोअर रूम आहे तिथे जाऊन शोधाशोध कर, मी इथे शोधाशोध करतो, म्हणजे साक्षी आली की आपल्याला लगेच कळेल असं म्हणून ते पुरावे शोधत असतात. तेवढ्या साक्षी आलेलीच असते. आता इकडे Arjun Sayali आणि चैतन्य पुरावे शोधण्याच्या नादात असतात. साक्षी एकदम एंट्री घरामध्ये एंट्री करते आणि त्या तिघांनाही बघते, चैतन्य Arjun आणि Sayali ला पाहते. तर आता मित्रांनो पुढील भाग खूप छान असणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक शेअर.